नमस्कार महाराष्ट्र दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे पुत्र आणि माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाल्याची घटना घडली आहे पैशाच्या वादातून मॉरिस नावाच्या व्यक्तीने हा हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे देसर येथे ही घटना घडली असून अभिषेक घोसाळकर यांना कोरोना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे मुरीजबाई नावाने प्रसिद्ध असलेला हा व्यक्ती स्वतःला समाजसेवक म्हणतो एक वर्षापूर्वी अभिषेक घोसळकर यांनी त्याच्या विरोधात देसर पोलीस स्टेशनमध्ये दे गुन्हा दाखल केला होता मॉरिस भाई हा आमदार सुनील राणे यांच्या जवळचा असल्याचं बोललं जाते त्याचबरोबर अभिषेक घोसाळकर यांच्यावर दोन ते तीन झाडण्यात आल्याची माहिती असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाल्यानंतर त्यावर आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया आहे ते म्हणाले की अभिषेक घोसाळकर आताच माझ्यासोबत मातोश्रीवर बैठक करून गेले आता बातमी आली त्याच्यावर गोळीबार झाला काय चालले या राज्यात गुंड्यांचं सरकार बसले एका आमदाराने गोळी घातली ती पण पोलीस स्टेशनमध्ये दोन्ही बाजूने गुंडागर्दी चालू आहे हे सरकार उलथून लावावं लागेल शिंदेला बदनाम करायची गरज नाही ते बदनामच आहेत पण त्यामुळे महाराष्ट्र बदनाम होतोय असं देखील आदित्य ठाकरे म्हणाले